सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आदर्श प्राथमिक शाळा, अडावद येथे थोर समाजसुधारिका व स्त्रीशिक्षणाच्या जननी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यानिमित्ताने शाळेत प्रेरणादायी व शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
कार्यक्रमाला आजचे प्रमुख पाहुणे महेश भाऊ गायकवाड, आवाज एकता संपादक, आवाज महाराष्ट्र या दैनिक वृत्तपत्राचे संपादक, मुख्य संपादक आहेत. यांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत करूया. आपल्या प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक डी बी महाजन सरांना विनंती करतो की मी त्यांना त्यांचा सत्कार करायचा आहे.
आणि आई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे अशी विनंती करतो.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक डी बी महाजन होते. प्रमुख पाहुणे म्हणून एकता व आवाज जय महाराष्ट्र वृत्तपत्राचे मुख्य संपादक महेश गायकवाड उपस्थित होते. यावेळी उपशिक्षक R J Mahajan, S T Mahajan, Y L Salunke, D R Wagh, K L Chaudhari तसेच पूनम सुतार व मेघा मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता चौथीचा विद्यार्थी उदय प्रमोद पवार यांनी आत्मविश्वासाने केले. यावेळी कामिनी मॅडम व सुधाकर महाजन सर, महेश गायकवाड यांनी मनोगत व्यक्त करून सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी भाषण केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रोत्साहन म्हणून बक्षीस स्वरूपात
आपल्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून प्रचार प्रसार एकदम चांगल्या पद्धतीने करतात. जनजागृती ही सुंदर पद्धतीने करत असतात. महेश भाऊंचा सत्कार आपल्या मुख्याध्यापकांनी केलेला आहे. पुढील चित्र उदय यांनी
विद्यार्थिनी, माझे नाव उर्वशी पेमराज पवार. मंचावरील उपस्थित अध्यक्ष व माझे सर्व शिक्षक व माझे सर्व मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज 3 जानेवारी सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव, सातारा जिल्ह्यात झाला.
जानेवारी आपला मुलीची व गोरगरिबांच्या वाणी सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांच्या ज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही
मला सावित्रीबाई फुले विषयी दोन तीन माहिती सांगते आहे.
सावित्रीबाई फुलेंचे दोन शब्द सांगणार आहे.
विद्यार्थी, मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले हे भारताची पहिली महिला शिक्षक होती. ते शिक्षिका होती. त्यांनी पहिली शाळा सुरू केली.
पेन देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा आदर्श जीवनात अंगीकारण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव व प्रेरणा निर्माण झाली.
शिक्षणाच्या साधनेतून स्त्रीमुक्तीचा मार्ग मोकळा करून दिला जातो व त्या स्त्री शिक्षण शिकावी म्हणून ज्या माऊलीने अतोनात कष्ट केले, त्या माऊलीचा माझा मानाचा मुजरा. भारतात
आज 3 जानेवारी आहे. व्यासपीठावर उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक DB Mahajan sir, तसेच शिक्षक वृंद व या ठिकाणी जमलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज 3 जानेवारी आहे. सावित्रीबाई फुले यांची जयंती या ठिकाणी साजरी या शाळेमध्ये होत आहे. यानिमित्त आज मला दोन शब्द बोलण्याची या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्व शिक्षक वृंद यांचं आभारी आहे. सावित्रीबाई फुलेबद्दल सांगावं असं जितकं सांगावं तितकं कमी, शब्दात व्यक्त न होणारं व्यक्तिमत्व सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडक्यात माहिती देण्याचं योग मला मिळाला. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव या ठिकाणी झाला आणि सांगावं असं वाटतं, त्यांचं निधन 10 मार्च 1897 मध्ये पुणे या ठिकाणी झालं. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि कवयित्री त्या होत्या. महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत स्त्री शिक्षण, दलित शोषितांच्या हक्कासाठी आणि समाजहितासाठी त्यांनी आयुष्यभर कार्य केले. 1848 साली पुण्यात त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आज पहिली शाळा त्यांनी सुरू केली, पण आज पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षणाचा, महाराष्ट्रासह पूर्ण भारतभर शिक्षणाचा प्रसार हा होत आहे. विधवा महिला असतील, पुनर्विवाह असेल, बालविवाह असेल, यांनी विरोध केला. अस्पृश्यता निवारण आणि स्त्री सन्मान यासाठी त्यांनी निर्भीड लढा हा दिला. समाजाकडून अपमान, छळ सहन करूनही त्यांनी आपले कार्य हे थांबवले नाही, ते अखंडपणे सुरू ठेवले. अनेक वेदना त्यांना त्यावेळेस देण्यात आल्या, पण त्यांनी कार्य मात्र सोडलं नाही.
साथीच्या आजारात रुग्णांची सेवा करत असताना त्यांचे निधनही झाले. आज सावित्रीबाई फुले या शिक्षणाच्या जननी आणि सामाजिक परिवर्तनाच्या प्रेरणास्थान म्हणून ओळखल्या ह्या जात आहेत. नक्कीच येणाऱ्या पिढीतही कायमस्वरूपी सावित्रीबाई फुले यांची ओळख जशी आधी होती तशी आजही आणि पुढेही कायम राहणार, यात तीळ मात्र शंका नाही. आजच्या या कार्यक्रमाला सरांनी ज्या प्रकारे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी साऱ्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.